सर्व अभियोग्यताधारक बंधू भगिनींना माझा मनापासून नमस्कार. अगदी सत्तावीस तारखेपासून आपल्या टेट एक्झामला सुरुवात झाली आहे आणि एक्झामचे तीन दिवस अगदी यशस्वीरित्या पारही पडले आहेत आणि सर्वांना त्यांच्या मनाप्रमाणे पेपर गेला असेल ही अपेक्षा व्यक्त करते. आणि इथून पुढे ज्यांचे पेपर बाकी आहेत त्यांच्यासाठी एक हेल्प म्हणून किंवा त्यांच्यासाठी एक रूपरेषा त्यांना कळावी किंवा त्यांना एक गाईडलाईन मिळावी यासाठी हा आजचा व्हिडिओ मी घेऊन आली आहे. आज तीस मे दोन हजार पंचवीस फर्स्ट शिफ्टमध्ये माझा स्वतःचाही पेपर होता. तर माझ्या स्वतःच्या अनुभवातून जे काही टॉपिक मला समजले ते तुमच्यापर्यंत पोहोचावे आणि त्याचा अनु त्याचा फायदा तुम्हाला व्हावा हीच या व्हिडिओमागची अपेक्षा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील काही दिवसांमध्ये नवनवीन विषयांवर नवनवीन टॉपिकशी रिलेटेड मी व्हिडिओ घेऊन येईल. तर बघा, आज तीस एप तीस मे माझा फर्स्ट शिफ्टमध्ये पेपर होता. माझा अनुभव असा की जसं सत्तावीस तारखेपासून आपण ऐकत होतो की पेपर सोपा आहे, तर पेपर तसा सोपा आहे, पण मला असं वाटतंय की पेपरची रूपरेषाही बदलत चालली आहे. बघा, पहिल्या दिवशी असं म्हणत होते की पेपर मानसशास्त्रामध्ये शास्त्रज्ञ हे विचारले जात नाहीये, पण मला शास्त्रज्ञावर आधारित एक प्रश्न आला होता फर्स्ट शिफ्टमध्ये. त्यानंतर ज्या काही पदा गणितामध्ये ज्या काही पदावल्या आहेत ह्या पदावल्यांची पण मला काठिण्य पातळी जरा बऱ्यापैकी वाटली. म्हणजे अंक सोपे होते, पण जी काही प्रक्रिया होती त्यांच्यामध्ये ती जरा क्लिष्ट स्वरूपाची होती. तर मी आता तुम्हाला एक एक सब्जेक्ट वाईज काय आलं होतं आणि त्याची काय तयारी करायला पाहिजे हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. तर बघा, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला आपल्या सर्व विषयांमध्ये काय आलं होतं या हे तुम्हाला सांगण्याचा एक माझा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. तर बघा, पहिल्यांदा आहे मराठी. बघा, मराठीमध्ये मराठीचे पण अगदी चांगले वीस प वीस ते पंचवीस प्रश्न होते. बघा, वीस ते पंचवीस प्रश्न होते, पण मराठीमध्ये सुद्धा अगदी गुंतागुंत वाटत होती. आणि मला एक वाक्प्रचार तर चक्क चुकीचा वाटला. म्हणजे त्यांनी वरती दिलं होतं की विरुद्ध अर्थाचा पर्याय निवडा आणि खालचे जर चारही ऑप्शन मी ज्यावेळेस परत परत चेक करत होती तर चारही ऑप्शन विरुद्धार्थी शब्दाचेच होते, पण मग नेमकं निवडायचं कोणाला इथं माझा गोंधळ होत होता. त्यानंतर वाक्प्रचार, वाक्प्रचारही अगदी नेहमी आपल्या वाचनातले असे वाक्प्रचार नाही आहेत, अगदी नवीन काहीतरी वेगळे वाक्प्रचार आहेत. म्हणजे बघा, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला घाबरवत नाही आहे की तुम्ही पेपर अवघड आहे असा, पण कसं आहे की थोडंसं तुम्ही तुमच्या वाचनात ते तो टॉपिक तुम्ही आणा, जेणेकरून ज्या कन्फ्युजनला मी सामोरे गेले ते तुम तुम्ही तुम्हाला ती कन्फ्युजन होऊ नये. बाकी मराठीचे फक्त अगदी दोन तीन प्रश्न सोडले तर बाकी सर्व मराठी अगदी सोपी आहे, विदाऊट अभ्यास करता सुद्धा आपण सोडवू शकतो. फक्त विरुद्धार्थी, समानार्थी आणि लिंग याच्यावरच प्रश्न होते, बाकी व्याकरण नव्हतं, काहीच नव्हतं. आणि फक्त वाक्यक्रमाने लावा वगैरे असं काही, असे सगळे मिळून वीस ते पंचवीस मार्कांचा पेपर होता. त्यानंतर इंग्रजीमध्ये सुद्धा इंग्रजीमध्ये सुद्धा म्हणजे अगदी आर्टिकल सुद्धा नव्हतं, आर्टिकल सुद्धा आर्टिकलवर सुद्धा प्रश्न नव्हता, फक्त व्होकॅब. आणि व्होकॅब काही एका एक आणि दोन दिवसात आपलं स्ट्रॉंग बनू शकत नाही. व्होकॅबसाठी खूप दिवसांची किंवा खूप महिन्यांची, खूप वर्षांची मेहनत लागते, त्यानंतर आपलं व्होकॅब हे क्लिअर होत असतं. पण तरी पण आपल्या वाचनात आतापर्यंतच्या आपल्या ऐकण्यात जे जे शब्द आले त्यानुसार आपण व्होकॅबवरचे प्रश्न आपण सोडवू शकतो. मग इंग्रजी तसं काही इतकं अवघड नाही आहे, पण मग फी फिल the proper word म्हणजे ज्याला आपण फिलर्स म्हणतो ते फिलर्स आहेत. त्यानंतर वाक्यक्रमाने लावा तसा प्रश्न आहे. आणि व्होकॅबवर म्हणजे अगदी ट्वेंटी टू ट्वेंटी फाय क्वेश्चनमधनं ट्वेंटी क्वेश्चन हे व्होकॅबवरच आहेत असं तुम्ही समजून चला. त्यानंतर आहे मानसशास्त्र. मानसशास्त्राच्या प्रश्नांची संख्या ही अगदी बऱ्यापैकी आहे. बऱ्यापैकी म्हणजे अगदी तीस प्रश्न किंवा त्याहूनही जास्त मानसशास्त्राचे प्रश्न असतील. जास्तीत जास्त उपयोजनात्मक प्रश्न आहेत, त्यात शिक्षकाची भूमिका काय असेल हेच आहे. पहिल्या दिवसापासून पण आपण पॅटर्न तोच बघत आलो आहोत. फक्त मानसशास्त्रात मला एक चेंज असा जाणवला की पहिल्या दुसऱ्या दिवशी शास्त्रज्ञ विचारलं गेलं नाही, आजच्या पेपरमध्ये शास्त्रज्ञ हे विचारलं गेलं होतं. आणि बाकी जे आहे सगळे प्रश्न उपयोजनात्मक होते. काही एन ई पीवर आधारित प्रश्न होता, म्हणजे एन ई पीवर आधारित एक प्रश्न, म्हणजे बऱ्यापैकी प्रश्न होते एन ई पीवर आधारित. बघा, मी एक N E P N E पीशी संबंधित सुद्धा एक व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरच घेऊन येणार आहे. त्यानंतर आहे बघा अंकगणित, ज्याला म्हणतो आपण अंकगणितामध्ये सर्व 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 आणि सर्व पदावल्या आणि शाब्दिक उदाहरण होते. शाब्दिक उदाहरणांमध्ये मिश्रण, काळकाम वेग, त्यानंतर वय हे मला जे जाणवले ते, आणि बाकी सर्व पदावल्या. पदावल्या पण अगदी म्हणजे काही छोट्या होत्या काही मोठ्या होत्या, पण त्या जरा क्लिष्ट स्वरूपातल्या वाटत होत्या, त्यामुळे तुम्ही जरा पदावल्यांवर चांगला भर द्या आणि पदावल्यांचा सराव करा. आणि त्यानंतर म्हणजे आपला सर्वात मोठा आणि जास्तीत जास्त मार्क्स असणारा विषय म्हणजे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तेचे प्रश्न सोपे आहेत, पण सोडवायचं म्हटलं तर वेळ पुरत नाही आणि तेच तेच होते प्रत्येकाच्या बाबतीत तरी, म्हणजे मला तरी तसा अनुभव आला. बुद्धिमत्तेचे प्रश्न सोपे आहेत पण लेंदी वाटतात, ते जर आपण पेपरवर मांडायला बघितले तर वेळ इकडे पळत जातो. ते म्हणतात ना की धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं, त्यासारखी गंमत होते त्यावेळेस. पण मग तरीही तुम्ही सर्वांनी दोनशे प्रश्न अटेंड करायचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त लॉजिकली पेपर सोडवायचा प्रयत्न करा. अभ्यास तर महत्त्वाचा आहेच पेपर सोडवत असताना, पण त्याच्यासोबत आपले लॉजिक्स आणि आपलं स्पीड खूप महत्त्वाचं आहे.
तसे तर मी दोनशे क्वेश्चन्स अटेम्प्ट केले, पण बघूयात आता रिझल्ट काय लागतो. तरी तरी पण हा सर्व एकंदरीत पेपरच्या बाबतीत माझा आलेला अनुभव. पेपर सोपा तर मी म्हणणार नाही, पण मग एक मॉडरेट स्वरूपाचा आहे. अभ्यास केला तर सोपा आहे, अभ्यास केला तर हंड्रेड पर्सेंट सोपा आहे. पण किती सोपा वाटत असला तरी त्याच्यासाठी जो काही वेळ असतो तो जरा सफिशियंट असेल तर मग त्याला आपल्याला म्हणता येईल की सोपा आहे. पण क्वेश्चनची संख्या आणि त्याची व्याप्ती ही मोठी आणि त्यासाठी असलेला वेळ हे कमी, त्याच्यामधून कितीतलं जिनियसला जिनियस विद्यार्थी जरी असेल तरी त्याला दोनशे क्वेश्चन्स अटेम्प्ट करणं जरा कठीण जातं. तरी पण एक प्रॅक्टिसचा भाग असतो. आता मागच्या दोन हजार बावीसमध्येही बऱ्याच विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, पण तरीही फर्स्ट वेळ time I B P S असूनही त्यांनी वन फिफ्टी अबोव्ह स्कोअर केलं. तर ते बाकीच्यांनाही जमू शकतं. म्हणून जे काही जमू नाही जमणार असं नाही, जमू शकतं, फक्त हवी प्रॅक्टिस. तर तुम्ही सर्वांनी प्रॅक्टिस करा आणि जास्तीत जास्त मार्क्स मिळवा. धन्यवाद.